घराकडे पायी निघालेल्या दाम्पत्याला भरधाव टेम्पोने जोरदार धडक दिली. यात गंभीर जखमी झाल्यामुळे पत्नीचा जागीच मृत्यू झाला, तर पती गंभीर जखमी आहे. त्यांच्यावर पिंपरीतील YCM रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हा अपघात रविवारी 3 मार्चला रात्री 9च्या सुमारास डांगे चौक हिंजवडी रस्त्यावरील काळा खडक येथील यशदाच्या गेट समोर झाला. लता संतोष कुमार कांबळे वयवर्ष 48 असं अपघातात मृत्यू झालेल्या महिलेचं नाव आहे. तर त्यांचे पती संतोष कुमार वयवर्ष 45 राहणार पत्राशेड मस्जिद समोर काळा खडक वाकड हे गंभीर जखमी आहेत. या प्रकरणी वाकड पोलिसांनी अज्ञात वाहन चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की कांबळे दाम्पत्याची यशदा ट्रेनिंग सेंटरच्या गेटसमोर चहा नाश्त्याची टपरी आहे. रविवारी ते नेहमीप्रमाणे टपरी बंद करून घराकडे पायी चाललेले असताना समोरून भरधाव आलेल्या टेम्पोने या दोघांनाही जोराची धडक दिली. लता यांच्या हातापायांना व डोक्याला गंभीर इजा झाल्यामुळे त्या जागीच मृत्यू पावल्या. सीसीटीव्हीच्या आधारे वाकड पोलीस या टेम्पो चालकाचा शोध घेत आहे.